तारदाळमध्ये नागनाथ मंदिराचा लोकार्पण सोहळा व विठ्ठल मंदिर विकास कामांचा शुभारंभ. आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्याने नागोबा मंदिर सभागृहाचा दुसऱ्या मजल्याचा लोकार्पण सोहळा तसेच संपूर्ण विठ्ठल मंदिराला कलर काम करून दिल्याबद्दल आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल मंदिर सभागृहात समितीच्या वतीने आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तारदाळसह खोतवाडीमध्ये आमदार आवाडे यांच्या पाठपुराव्याने विकास कामांचा धूमधडाका चालू आहे. या पार्श्वभूमीवर नाभिक समाजाच्या वतीने आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नागोबा मंदिरपर्यंत ढोल ताशांच्या निनादात आमदार आवाडे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी नागोबा मंदिर सभागृहाचा लोकार्पण सोहळा आमदार प्रकाश आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पवार, उपसरपंच Pravin Patil, Chandrakant Chougule, C A K K G Patil, Yashwant Wani, Gurukumar Patil, नाभिक समाजाचे सर्वेसर्वा ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव यांच्या उपस्थित श्रीफळ वाढवून करण्यात आला. तसेच आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला संपूर्ण मंदिराचा कलरकाम करून देऊन ते पूर्णत्वास आणून दिल्याबद्दल विठ्ठल मंदिर समितीच्या वतीने आमदार आवाडे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच आमदार प्रकाश आवाडे, राहुल आवाडे यांच्या हस्ते विठ्ठल मंदिरात आरती करण्यात आली. तसेच नाभिक समाजाच्या वतीने कुमार विद्यामंदिर येथे सत्कार समारंभ आयोजित केला होता. यावेळी अनेक मान्यवरांनी आमदार आवाडे यांनी केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा सादर करून त्यांचे कौतुक केले. तर आमदार आवाडे यांनी तारदाळ खोतवाडीचा विकास हाच ध्यास डोळ्यासमोर ठेवून दोन्ही गावे हायटेक करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रसंगी उद्योगपती विजय जाधव, प्रकाश खोबरे, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मी चौगुले, राणी माने, चंद्रकांत तांबवे, अमर खोत, नवमा संचालक गोगा बांदार, तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे, जयप्रकाश भगत, रणजित माने, सचिन चौगुले, सूरज चौगुले, शीतल मगदुम, अनिल मगदुम, किसन शिंदे, पवन शिंदे, महादेव चोपडे यांचेसह विठ्ठल भक्त तसेच नाभिक समाजाचे संस्थापक अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.